Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण 28 एप्रिल 2025 ते 4 मे 2025 या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये कव्हर करणार आहे आणि या सर्व चालू घडामोडी आपण One Liner स्वरूपात अभ्यासणार आहे. त्यामुळे कमी वेळात तुमचा जास्त अभ्यास होणार आहे. त्यामुळे या चालू घडामोडीचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर वेळ न घालवता current affairs In Marathi हा चालू घडामोडीचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, इस्रोने कोणत्या चाचणीला इस्रोने कोणत्या चाचणीला यशस्वीरित्या पार केलं? पहा, इस्रोने जे आहे power head test article PHTA ही गरम पाण्याची चाचणी तिला पार केलं. ओके, इस्रोने अर्ध क्रायोजेनिक इंजिन म्हणजेच अर्ध क्रायोजेनिक इंजिन, अर्ध क्रायोजेनिक इंजिन त्याचं नाव आहे SE 2000. Okay, यावर PHTA नावाची यशस्वी गरम चाचणी घेतली. हे भविष्यकालीन उपग्रह वाहक मोहिमांसाठी महत्त्वपूर्ण आहे. ओके, त्यानंतर हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड HPCL चे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत विकास कौशल. ओके, विकास कौशल यांनी HPCL चे अध्यक्ष आणि CMD म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांनी रजनीश नारंग, त्यांनी कोणाची जागा घेतली तर राजनीश नारंग यांची त्यांनी जागा घेतली. ओके, त्यानंतर भारतीय नौदलाच्या पहिल्या प्रशिक्षण स्क्वॉड्रनने कोणत्या पोर्टलला यशस्वी दौरा केला? कोणत्या पोर्टचा यशस्वी दौरा केला? तर तो फुकेट डीप सी पोर्ट हा आहे थायलंडमध्ये. ओके, भारतीय नौदलाच्या पहिल्या प्रशिक्षण स्क्वॉड्रनने थायलंडच्या फुकेट डीप सी पोर्ट येथे यशस्वी दौरा केला, ज्यामुळे भारत थायलंड द्विपक्षीय नौदल सहकार्य बळकट झाले. त्यानंतर ई टायकॅथॉन 2025 चे आयोजन कोणत्या ठिकाणी झाले? तर सिडॅक नोएडा येथे झालं. ओके, ई टॉयकॅथॉन 2025 खेळणी क्षेत्रातील नवकल्पना आणि टिकाऊ उपाय विकसित करण्यासाठी मीटवाय आणि सिडॅक याद्वारे नोएडामध्ये आयोजित केले गेले. ओके, कोण? मीटवाय आणि सिडॅक, ओके, यांच्याद्वारे कुठे? नोएडामध्ये, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, माधव राष्ट्रीय उद्यानाला कोणत्या राज्याचा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलं? तर ते आहे मध्य प्रदेश राज्यात. ओके, त्यानंतर शिवपुरी जिल्ह्यातील माधव राष्ट्रीय उद्यान आहे आणि हे भारताचं कितवं आहे? 58वे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. त्यानंतर होंडा कोर्स इंडिया लिमिटेडचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? टाकाशी नाकाजिमा. ओके, हे आहेत टाकाशी नाकाजिमा. त्यानंतर दिल्ली सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? तर महिला समृद्धी योजना. दिल्ली सरकारने महिला समृद्धी योजना सुरू केली, ज्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दर महिन्याला 2500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. ओके, त्यानंतर National Highway Logistics Management Limited NHLML आणि Inland Waterways Authority of India IWAI यांनी कोणत्या ठिकाणी लॉजिस्टिक्स पार्क विकसित करण्यासाठी MOU केला आहे? तर तो वाराणसी, उत्तर प्रदेशमध्ये. ओके, NHLML आणि IWAI ने उत्तर प्रदेशातील वाराणसीमध्ये अत्याधुनिक बहुउद्देशीय लॉजिस्टिक्स पार्क विकसित करण्यासाठी करार केला आहे. त्यालाच म्हणतात MOU, memorandum of understanding. Okay, त्यानंतर डॉक्टर श्रीधर मित्तांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार. ओके, डॉक्टर श्रीधर मित्त यांना तंत्रज्ञान, नवकल्पना आणि उद्योजकतेमध्ये 5 दशकांहून अधिक काळ दिलेल्या उत्कृष्ट योगदानासाठी लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर 2024च्या जागतिक वायू गुणवत्ता अहवालानुसार भारताचा स्थान कितवा आहे? भारत 5व्या क्रमांकावर आहे. ओके, 2024च्या जागतिक वायू गुणवत्ता अहवालानुसार भारत जगातील 5व्या क्रमांकाचा सर्वाधिक प्रदूषित देश ठरला आहे. त्यानंतर भारत सरकारने कोणत्या 2 डाळींच्या आयातीवरील मुक्त आयात धोरणाची मुदत वाढविली आहे? तर पिवळे वाटाणे आणि उडीद डाळवरील. ओके, भारत सरकारने पिवळे वाटाणे आणि उडीद डाळ यांच्या आयातीवरील मुक्त आयात धोरणाची मुदत वाढवली. ती किती? तर 31 मे 2025 आणि 31 मार्च 2026 पर्यंत वाढवली. ओके, त्यानंतर अलीकडेच कोणत्या राज्याच्या किती जिल्ह्यांना मलेरिया मुक्त घोषित करण्यात आले आहे? तर अरुणाचल प्रदेशमधील 16 जिल्ह्यांना मलेरिया मुक्त घोषित करण्यात आले. अरुणाचल प्रदेशमध्ये 27 जिल्हे आहेत. ओके, आणि त्यापैकी 16 जिल्ह्यांना मलेरिया मुक्त घोषित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे पाहूया, ओडिसाच्या कोणत्या ठिकाणाला भारताचे 107वे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलं? तर ते आहे सिमलीपाल. ओके, ओडिसाच्या सिमलीपालला भारताचे 107वे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मत्स्यपालन विभाग कोणत्या ठिकाणी तटीय राज्यांची बैठक 2025 आयोजित करणार आहे? तर ते आपल्या मुंबईमध्ये. मत्स्यपालन विभाग मुंबईत तटीय राज्यांची बैठक 2025 आयोजित करणार आहे. जागतिक पशुवैद्यकीय दिवस कधी साजरा करण्यात आला? 26 एप्रिलला. 26 एप्रिल रोजी जागतिक पशुवैद्यकीय दिवस साजरा करण्यात आलेला आहे. अमेरिका आणि इराण यांच्यातील अणु चर्चेचा दुसरी फेरी कुठे पार पडली? तर ती इटलीमध्ये पार पडलेली आहे. ओके, अमेरिका आणि इराण यांच्यातील अणु चर्चेचा दुसरी फेरी इटलीमध्ये पार पडली. त्यानंतर पुढे पाहूया, दरवर्षी 27 एप्रिल रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? जागतिक डिझाईन दिन. त्यानंतर भारताने दरवर्षी 27 एप्रिल रोजी जागतिक डिझाईन दिवस साजरा केला जातो. त्यानंतर भारताने ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राचा दुसरा टप्पा कोणाला पाठविला आहे? फिलिपाईन्सला. ओके, भारताने ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राचा दुसरा टप्पा फिलिपाईन्सला पाठवलेला आहे. त्यानंतर 1 नोव्हेंबर 2025 पासून दिल्लीमध्ये कोणत्या डिझेल वाहनांना प्रवेशबंदी घालण्यात येणार आहे? BS6 मानकाखाली जी आहेत त्या सर्वांवर डिझेल वाहनांवर बंदी आहे दिल्लीमध्ये. ओके, म्हणजे B6 मानांकन नसलेली सर्व डिझेल वाहने. भारताने कोणत्या प्रकारच्या पोलाद आयातीवर 12% संरक्षण शुल्क लावले आहे? तर नॉन अलॉय व अलॉय स्टील फ्लॅट प्रोडक्ट्सवर. ओके, भारताने नॉन अलॉय व अलॉय स्टील फ्लॅट प्रोडक्ट्सवर 12% संरक्षक शुल्क लावले आहे. त्यानंतर समोर पाहूया. पहा, RBIचे डेप्युटी गव्हर्नर टी रविशंकर यांचा कार्यकाळ किती वर्षांनी वाढवण्यात आलेला आहे? 1 वर्ष. RBIचे डेप्युटी गव्हर्नर टी रविशंकर यांचा कार्यकाळ 1 वर्षाने वाढवण्यात आला आहे. त्यानंतर कोणाला 2025चा गुरुदेव कालीचरण ब्रह्मा पुरस्कार मिळाला? अच्युत सामंत यांना. ओके, KIIT आणि किसचे संस्थापक आहेत हे अच्युत सामंत यांना गुरुदेव कालीचरण ब्रह्मा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर दूरसंचार विभागाच्या संयुक्त वायरलेस सल्लागार एम रेवती यांना कुठल्या पदासाठी भारताच्या उमेदवार म्हणून नामनिर्देशित करण्यात आले? तर रेडिओ कम्युनिकेशन ब्युरो संचालक. ओके, एम रेवती यांना आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघटना याच्या रेडिओ कम्युनिकेशन ब्युरोच्या संचालक पदासाठी भारताच्या उमेदवार म्हणून नामनिर्देशित करण्यात आलेला आहे. त्यानंतर जागतिक बँकेने भारताच्या 2025-26 आर्थिक वर्षातील GDP वाढीचा अंदाज किती लावलेला आहे? तर 0.4% इतका. ओके, जागतिक बँकेने भारताच्या 2025-26 या आर्थिक वर्षातील GDP वाढीचा दर अंदाज 0.4% कमी करून 6.3% केला आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. दूरसंचार विभागाच्या संयुक्त, आपण आत्ताच पाहिलं, वायरलेस सल्लागार एम रेवती यांना कुठल्या पदासाठी भारताच्या उमेदवार म्हणून नामनिर्देशित करण्यात आलं? तर रेडिओ कम्युनिकेशन ब्युरो संचालक. त्यानंतर कोणत्या राज्यपालांनी आरोग्य, शाश्वत विकास आणि चांगले प्रशासन या क्षेत्रात कार्य करणाऱ्या संस्थांना यशराज भारती सन्मान प्रदान केला आहे? महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी यशराज भारती सन्मान पुरस्कार 3 संस्थांना प्रदान केलेला आहे. त्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला कोणता पुरस्कार प्राप्त झाला आहे? प्रधानमंत्री सार्वजनिक प्रशासन उत्कृष्टता पुरस्कार 2024 प्राप्त झालेला आहे. त्यानंतर लेप्टोब्रॅचियम ॲरिटियम या नव्या बेडकाच्या प्रजातीचा शोध कोठे लागला? आसाममधील गडबंगा राखीव जंगलात. कोणत्या ठिकाणी? आसाममधील गडबंगा राखीव जंगलात. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, DPS flamingo तलावाला कोणती महत्वाची घोषणा प्राप्त झाली आहे? महाराष्ट्र राज्य वन्यजीव मंडळाने संरक्षण राखीव क्षेत्र म्हणून घोषित केलंय. दिल्ली सरकारने कोणता कार्यक्रम 2025 साठी सुरू केला आहे? हीट ॲक्शन प्लॅन, उष्णतेच्या लाटांचा मुकाबला करण्यासाठी. ओके. त्यानंतर भारतीय स्टेट बँकेने कोणता उपक्रम सुरू केला आहे? ग्राहक मित्र उपक्रम सुरू केला आहे. केंद्रीय राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी कुठे सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन केले? गांधीनगर, गुजरात येथे. त्यानंतर पुढे पाहूया. मित्रांनो, या Current Affairs In Marathi या व्हिडिओची ही जी PDF आहे ती स्मार्ट एक्झाम मराठी या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके. अजय भूषण प्रसाद पांडे यांची कोणत्या संस्थेच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे? आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक. ओके. त्यानंतर त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा यांनी कोणत्या महोत्सवाचे उद्घाटन केले? गारिया व वर्षो बोरन उत्सव 2025चे. Okay. Air India status airport service private लिमिटेडने कुठे लॉजिस्टिक्स पार्कचे उद्घाटन केले? बंगळुरूच्या कॅम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर. ओके. त्यानंतर झेप्टो कंपनीने आपल्या मूळ कंपनीचे नाव काय बदलले? किराणा कार्ड टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडवरून झेप्टो प्रायव्हेट लिमिटेड. ओके. त्यानंतर पुढे पाहूया. भारताने कोणत्या बहुराष्ट्रीय हवाई युद्ध कवायतीत सहभाग घेतला? डेझर्ट फ्लॅग 10 UAE हवाई दलाद्वारे आयोजित करण्यात आले. ओके. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किती कोटी रुपयांच्या प्रकल्पांचे लोकार्पण केले? 13,500 कोटी रुपयांचे प्रकल्प. आत्ताच पाहिलं, कॅम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळ बेंगलुरूला कोणती मान्यता मिळाली? ACI कडून लेवल 5 मान्यता, आशियातील पहिले विमानतळ हे ठरलेलं आहे. सचेत ॲप कोणत्या संस्थेने सुरू केले? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण NDMA द्वारे नैसर्गिक आपत्तीविषयक लवकर सूचना देण्यासाठी सुरू केले. त्यानंतर पुढे पाहूया. कोणाला जागतिक आर्थिक मंचाने 2024 यंग ग्लोबल लीडर म्हणून निवडले? शरद विवेक सागर भारतातील सर्वात तरुण व्यक्ती आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारने 2025-2026 साठी ऊसाचा FRP किती ठरवला आहे? रुपये 355 प्रति क्विंटल.
त्यानंतर भारताने दुसऱ्या आशियाई योगासन क्रीडा स्पर्धेत किती सुवर्ण पदके जिंकली? 83 सुवर्ण पदके जिंकलेली आहेत. त्यानंतर डॉक्टर एल सुब्रमण्यम यांना कोणता सन्मान मिळाला? पद्मविभूषण पुरस्कार कला क्षेत्रातील योगदानासाठी डॉक्टर एल सुब्रमण्यम यांना मिळालेला आहे. त्यानंतर पुढे पाहूया, भूतानमध्ये भारत आणि भूतान यांच्यात कोणत्या विषयावर 6वी संयुक्त सीमा शुल्क गट बैठक आयोजित केली गेली? सीमा शुल्क सहकार्य, व्यापार सुलभता, डिजिटायझेशन आणि सीमा पायाभूत सुविधा सुधारणा. ओके. त्यानंतर भारत सरकारच्या डाक विभागाने कोणती सेवा सुरू केली? ज्ञान पोस्ट सेवा पुस्तक वितरणासाठी. विनोद कुमार गुंजियाल यांची कोणत्या पदावर नियुक्ती केली गेली आहे? बिहारचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून. ओके. त्यानंतर ओडिसा राज्यात अपेडाच्या सहकार्याने कोणता कार्यक्रम आयोजित केला गेला? कृषी व प्रक्रिया केलेले अन्न उत्पादन निर्यात विकास कार्यक्रम आयोजित केला. त्यानंतर पुढे पाहूया, स्वच्छ भारत मिशन अर्बन अंतर्गत गाझियाबादने कोणता बॉन्ड जारी केला आहे? तर भारतातील पहिला प्रमाणित ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड जारी केलेला आहे गाझियाबादने. यासाठी 150 कोटी रुपये उभारण्यात आलेले आहेत. मध्य प्रदेश राज्याला कोणत्या प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडून मान्यता मिळाली? तर 2100 कोटींच्या PM मित्र पार्क प्रकल्पासाठी भारतातील पहिला समकालिक वस्त्रोद्योग पार्क आहे हा. ओके. आणि मध्य प्रदेश राज्याला या प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडून मान्यता मिळालेली आहे. अदिबा अनम ही महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला IAS बनली असून ती कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी आहे? यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी आहे. ओके. अदिबा अनम महाराष्ट्रातील पहिली महिला मुस्लिम IAS बनली असून ती यवतमाळ जिल्ह्यातील रहिवासी आहे, हे लक्षात ठेवा. चीन देशाच्या 3 अंतराळवीरांनी कोणत्या अवकाशयानातून अवकाशात उड्डाण केले आहे? शेंजू 20 याने. ओके. त्यानंतर पुढे पाहूया, देशातील पहिल्या world audio visual and entertainment समिटचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? मुंबईमध्ये. महाराष्ट्रातील पहिल्या 100 बाजार समितीच्या क्रमवारीत कोणी प्रथम क्रमांक पटकाविला आहे? आपल्या आटपाडी या बाजार समितीने, सांगली जिल्ह्यामध्ये आहे. जागतिक बँकेने आर्थिक वर्ष 2025-26 साठी भारताचा विकास दर किती टक्के राहण्याचा सुधारित अंदाज वर्तविला आहे? 6.3%, 0.4% कमी. ओके. देशातील पहिली ATM असणारी एक्सप्रेस ट्रेन कोणती बनली आहे? पंचवटी एक्सप्रेस, त्यामध्ये ATM बसवण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा, तलिस्मान साबरे हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा सैन्य अभ्यास कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? ऑस्ट्रेलियामध्ये. इनस्पेस याने कोणता उपक्रम सुरू केला आहे? Satellite bus as a service उपक्रम खाजगी क्षेत्राची सॅटेलाइट विकासात भागीदारी वाढवण्यासाठी केलेला आहे. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीबद्दल माहिती देण्यासाठी सरकारने कोणते ॲप लॉन्च केले आहे? सचेत ॲप, नैसर्गिक आपत्तीबद्दल माहिती देण्यासाठी. त्यानंतर अलीकडेच कोणत्या देशाच्या सैन्याने यमनची राजधानी सनाजवळ संयुक्त हवाई हल्ले केले? USA आणि ब्रिटनच्या सैन्याने. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. नवीनतम सरकारी आकडेवारीनुसार केंद्राच्या यादीत किती OBC समुदाय आहेत? सुमारे 2650 OBC समुदाय आहेत. त्यानंतर अंगोलाचे राष्ट्राध्यक्ष गोंकाल्वेस लॉरेन्को भारताच्या कोणत्या दौऱ्यावर आहेत? 1 मे पासून 4 दिवसांच्या राजकीय दौऱ्यावर आहेत. ओके, लेफ्टनंट जनरल प्रतीक शर्मा यांनी कोणते पद स्वीकारले आहे? उत्तरी सैन्य कमांडचे नवीन कमांडर इन चीफ. ओके, त्यानंतर आदिवासी मंत्रालयाने किती एकलव्य मॉडेल निवासी शाळांमध्ये अंतरिक्ष प्रयोगशाळा स्थापन करण्याची घोषणा केली आहे? 75 एकलव्य मॉडेल निवासी शाळांमध्ये. त्यानंतर पुढे पाहूया. केंद्र सरकारने शिलाँग ते सिलचर दरम्यान किती खर्चाच्या नव्या महामार्गाला मंजुरी दिली आहे? 22,864 कोटी रुपये. ओके, त्यानंतर कॅबिनेटने 2025-26 साठी ऊसाचा योग्य व लाभदायक दर किती ठरवला आहे? 3500, 3500, 3055, 355 प्रति क्विंटल, आताच पाहिलेला आहे. त्यानंतर पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानी विमान कंपन्यांसाठी कोणत्या तारखेपर्यंत आपले हवाई क्षेत्र बंद केले आहे? 23 मे पर्यंत. त्यानंतर ड्रीम टेक्नॉलॉजीची पहिली भारतीय ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहे? तर ती बनली आहे कृती सेनन. त्यानंतर पुढे पाहूया. भारताने नुकतेच कोणत्या देशाकडून 26 राफेल विमान खरेदी करण्याचा करार केला आहे? भारताने फ्रान्स देशासोबत पाहिलेला आहे. कोणत्या भारतीय व्यक्तीला Order of Art and Letters अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? पायल कपाडिया यांना. ओके, IPLमध्ये 150 सामने जिंकणारा पहिला संघ कोण ठरला आहे? मुंबई इंडियन्स. ओके, महत्वाचा प्रश्न आहे, तुमच्या येणाऱ्या परीक्षांमध्ये विचारला जाऊ शकतो. मॉस्को आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये कोणत्या भारतीय डायरेक्टरला बेस्ट डायरेक्टर पुरस्कार मिळाला? प्रदीप कुरबाह याला. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
मित्रांनो, या व्हिडिओची PDF तुम्हाला smart exam Marathi या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल आणि smart exam Marathi या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीज कंपनीने एकूण संपत्तीच्या बाबतीत जगातील टॉप 25 कंपनीच्या यादीत कितवे स्थान पटकावले आहे? 21वे. ओके. भारतीय नौदलाने युद्ध नौकेवरून अँटीशिप मिसाईलची चाचणी केली, तिची क्षमता किती किलोमीटरपर्यंत आहे? 800 किलोमीटर. सिमलीपालला भारतातील कितवे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आले आहे? 107वे. त्यानंतर IPLच्या इतिहासात सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण ठरला आहे? वैभव सूर्यवंशी. त्यानंतर पुढे पाहूया, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी यांची. त्यानंतर 28 एप्रिल रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते किती व्यक्तींना पद्म पुरस्काराने गौरवण्यात आले? 71. क्रिकेटपटू आर अश्विनला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? पद्मश्री. त्यानंतर हॉकीपटू श्रीजेशला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? पद्मविभूषण. त्यानंतर पुढे पाहूया, नुकतेच महाराष्ट्र राज्याने कोणता दिवस सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? 28 एप्रिल. पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे? आपल्या महाराष्ट्राने. भारत देश जगात मत्स्य उत्पादनात कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या. त्यानंतर आक्षवी हे आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित डिजिटल पोर्टल आहे, ते कोणत्या देशाने लॉन्च केले आहे? आपल्या भारत देशाने लॉन्च केलेलं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, भारतातून UK मध्ये होणाऱ्या गुंतवणुकीत राज्यातील कंपन्यांचा वाटा सर्वाधिक आहे आपल्या महाराष्ट्र. ओके. 2024 मध्ये भारताने दुबईमध्ये कोणत्या देशांना मागे टाकले? भारताने युनायटेड स्टेट्स, फ्रान्स आणि युनायटेड किंगडमला मागे टाकत दुबईमध्ये थेट विदेशी गुंतवणुकीचा FDIचा आघाडीचा स्रोत बनला आहे. ओके. जम्मू आणि काश्मीर सरकारने आमदारांसाठी किती निधी निश्चित केला आहे? प्रत्येक आमदारासाठी दरवर्षी 3 कोटी रुपयांची मतदारसंघ विकास निधी CDF तरतूद केलेली आहे जम्मू काश्मीरने. ओके. त्यानंतर जयश्री व्यंकटरमन यांनी वेटलँड वाईज यूजसाठी कोणता पुरस्कार जिंकला? रामसर पुरस्कार जिंकलाय. रामसर पुरस्कार कशासाठी? कशासाठी तर चेन्नईतील पल्ली करनई दलदलीच्या संवर्धनासाठी मोलाचे योगदान दिल्याबद्दल. त्यानंतर पुढे पाहूया, कोणत्या विमानतळाला ASQ airport experience award 2024 मिळाला? दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळाला. GMR airports infrastructure लिमिटेडद्वारे हा दिला जातो. ओके. टाटा पॉवरने कोणती चळवळ सुरू केली आहे? क्लब एनर्जी इको क्रीव, शालेय विद्यार्थ्यांमध्ये सौर ऊर्जा वापर व पर्यावरणपूरक सवयींचा प्रसार करण्यासाठी. ओके. IIT गुवाहाटीने कोणते नवीन वस्त्र तयार केले आहे? विद्युत वहनक्षम व पाण्याचे प्रतिकार करणारे वस्त्र, जे विजेचा आणि सूर्यप्रकाशाचा उष्णतेत रूपांतर करते. ओके. त्यानंतर कमल वली यांची ICICI बँकेमध्ये कोणत्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे? सिक्युरिटी ऑपरेशन सेंटरचे प्रमुख म्हणून. त्यानंतर पतंजलीने कोणत्या ठिकाणी संत्रा प्रक्रिया सुरू केली आहे? नागपूर, महाराष्ट्रामध्ये. आशियातील सर्वात मोठे संत्रा प्रक्रिया केंद्र आहे हे नागपूर, महाराष्ट्रामध्ये पतंजलीने सुरू केले आहे. त्यानंतर पहा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाची पुनर्रचना करण्यात आली. त्याचे अध्यक्ष कोण झाले? माजी रॉ प्रमुख आलोक जोशी झाले. मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? देवेन भारती यांची. त्यानंतर पुढे पाहूया, सिप्री रिपोर्टनुसार 2024 मध्ये सैन्यावर सर्वात जास्त खर्च करण्यात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? अमेरिका. हार्वर्डच्या AI for good हॅकॅथॉनमध्ये कोणत्या भारतीय AI प्रोजेक्टने प्रथम पुरस्कार प्राप्त केला आहे? मेगा प्रोजेक्टने. भारतीय ग्रँडमास्टर R Praggnanandhaa जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेत कितव्या स्थानावर झेप घेतली आहे? दुसऱ्या. कृषी आणि प्रक्रिया केलेल्या अन्न पदार्थांच्या निर्यात विकास प्राधिकरणाने अपेडाने ओडिसा सरकारच्या सहकार्याने कोणत्या शहरात कार्यशाळा आयोजित केली? भुवनेश्वर आपण पाहिलं. त्यानंतर पुढे पाहूया, संरक्षण संशोधन व विकास संस्था DRDOने कोणत्या युनिटच्या माध्यमातून सक्रिय कूल्ड स्क्रॅमजेट सबस्केल कम्बस्टरचे यशस्वी ग्राउंड टेस्ट केले DRDOने? तर ते आहे DRDL unit. Okay. दिग्दर्शिका पायल कपाडिया यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? Officer of the Order of Arts and Letters, आत्ताच आपण पाहिलेलं आहे मागे. हुबळी विमानतळाला कोणत्या सन्मानाने गौरवले गेले? ACI Green Airports Recognition 2025 platinum सन्मान. त्यानंतर चीनने कोणती मिशन यशस्वीरित्या लॉन्च केली? शेंजो 20. पुढे पाहूया, PSA कार्यालय, वेरिक्स आणि इन्कुमेन यांच्या संयुक्त विद्यमाने कोणती योजना सुरू करण्यात आली? AI किरण. भारतीय खगोलशास्त्रज्ञांनी कोणत्या आकाशगंगेतील डार्क मॅटरच्या अभावामागचे कारण शोधले? NGC 1052 DF2. Okay. त्यानंतर मधुसूदन साई यांना कोणता प्रतिष्ठित पुरस्कार मिळाला? Companion of the Order of Fiji. Okay. त्यानंतर ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी रेशम सखी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? उत्तर प्रदेशने सुरू केली आहे. ओके, तर मित्रांनो, चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण 28 एप्रिल 2025 ते 4 मे 2025 या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये कव्हर केलेल्या आहेत आणि या सर्व चालू घडामोडी आपण One Liner स्वरूपात अभ्यासलेले आहेत, त्यामुळे तुमचा कमी वेळात जास्त अभ्यास झालेला आहे. जर तुम्हाला हा one liner current affairs in Marathi video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.